हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं राणी या ब्लॉगमध्ये. तर झालं का तुमचा चहा वगैरे? आज तर नाही झालेला, आणखी घ्यायचं आहे मला. परंतु काय म्हणजे नाही का, परवा म्हणजे काल एक प्रॉब्लेम झाला आहे आणि तो मला तुम्हाला वाटलं की शेअर करावा. <laughs> तुम्ही म्हणसाल सगळे प्रॉब्लेम काय तुम्हालाच माहिती असतात, तर असं काही नाही आहे. जे आपल्या आजूबाजूला घडतं त्या गोष्टी माणसानी माहिती असल्यानंतर शेअर कराव्या, मला असं वाटतं. बाकी ज्याची त्याची मर्जी. फालतूक व्हिडिओ बनवण्यापेक्षा किंवा उगाच खोटे खोटे व्हिडिओ बनवण्यापेक्षा जे आहे ते सांगून बनवावे. आता <clears throat> एक मुद्दा असा आहे फ्रेंड्स की इथं माझ्याजवळ म्हणजे माझ्यापासून एक दोन किलोमीटर अंतर असेल माझ्या एरियापासून, तर तिथे एक असा किस्सा झाला की बिल्डरनी म्हणजे नाही का बिल्डरनी बांधलेली बिल्डिंग त्यानं म्हणजे थोडीशी बेकायदेशीर पद्धतीनं म्हणजे हे केलं होतं वाटतं, काम केलं होतं त्यांनी. तर लोक बिल्डिंग बांधली, तिथं लोक राहायला गेले, लोकांना राहून वर्ष वर्ष झालं. त्याच्यानंतर सरकारनं त्याच्यावर कारवाई केली आणि नंतर तिथं बिल्डिंग पाडायला आले. बिल्डिंग पाडायला आले. तुम्ही एवढे दिवस काय झोपले होते का? आ काय काय चाललंय काय? तुम्ही एवढे दिवस काय झोपले होते का? माझा गुडघा म्हणजे अवघडल्यासारखं झालंय म्हणून मी असा उभा केलाय. एवढे दिवस तुम्ही झोपले होते का? तुम्ही काय करत होते? गोट्या खेळत होते का? बिल्डिंग बांधून लोक तिथं ताबा घेऊन राहायला येऊन वर्ष होईपर्यंत तुम्ही काय गोट्या खेळत होतात का तिथं? नंतर तुम्हाला सांगते, काल ॲक्च्युली बुलडोजर वगैरे जे सी बी आणल्या आणि पाडलं ना, अक्षरशः इतक्या महिला तिथं राहणाऱ्या रडत होत्या आणि दोन महिला तर बेहोश झाल्या, बेहोश. ॲक्च्युली ते म्हणजे खूप असं दृश्य वेगळंच होतं आणि खूप वाईट वाटत होतं की म्हणजे आपण त्यांनी आता किती कष्टातून किती मेहनतीतून घेतलेली घरं असतात आणि बरं मग आपण असं कशाला करावं नाही का, की बघून घ्यावेत ना की जिथं बाबा सगळं रीतसीर बांधलेलं आहे, जिथे काही प्रॉब्लेम नाही आहे अशाच ठिकाणी घ्यावे ना. कशाला मग कुठंतरी घ्यायचे आणि आपले पैसे गुंतवायचे ना आपल्या जीवाला परत त्रास करून घ्यायचा, बरोबर ना? तर तुम्हाला सांगते फ्रेंड्स, खूप चुकीचं झालं, खूप म्हणजे मला तर म्हणते ना ऐकल्यानंतर खूप वाईट वाटलं. आणि पण काही आपण आपल्या हातात काही नाही, काही करू शकत नाही. ते मग बिल्डरनी वाटतं परत मग त्या महिला वगैरे म्हणजे थोडी थोडी ठीक आहे हो, तुम्ही तुमची जागा सोडून हातभर इतभर ठीक आहे ना, डायरेक्ट एक किचन पूर्ण अशी लाईन किचनची इथून तिथून आणि टोटली अख्खं किचनच्या किचन म्हणजे बेकायदेशीर पद्धतीनं बांधलेली, एवढी जागा त्यांनी बेकायदेशीर बांधलेली. तर तुम्हाला सांगते म्हणजे त्या किचनमधला पसारा सगळा काढायला लावून काढायला लावून त्यांनी ते किचन पूर्ण पाडून घेतले, पूर्ण किचन काढून घेतले. ॲक्च्युली ते बघून ते लोक इतके हे करत होते आणि हे झालं होतं, खूप वाईट वाटलं यार, खूप वाईट वाटलं. म्हणजे नाही का की प्लीज जर कुणी कुठे बुकिंग करत असेल तर ते रेरा सेक्शन आहे का, ते तिथं पूर्णपणे लिगली बांधकाम आहे का, इलिगली तर काही केलेले नाही आहे, त्यांच्याकडे डॉक्युमेंट सगळे आहेत का, ते पूर्ण चेक करूनच तुम्ही बुकिंग करा. कारण ना जिथं मी आत्ता सध्या आहे तिथंसुद्धा तसेच खूप सारे प्रॉब्लेम आहेत, म्हणून मी ना बघतीये बाहेर, मी दुसरीकडं राहायला जायचं ट्राय करतीये, बघतीये मी. कारण ना मागच्या वर्षी मला उन्हाळ्यात खूप प्रॉब्लेम दिला आहे लोकांनी आणि खूप त्रास झाला आहे, म्हणून मी आता ह्या वेळेला ठरवलेलं आहे की बघत राहायचं, आपल्याला पाहिजे तसं भेटलं, फुल फ फर्निचर फ्लॅट भेटला आणि आपल्याला रेंट पण त्याचा परवडला पाहिजे, आपल्याला जवळ असलं पाहिजे सगळं मार्केट वगैरे, म्हणजे नाही का भाजीपाला दूध वगैरे हे सगळं आसपास असलं पाहिजे आणि मुलाचं कॉलेज मुलाला जवळ पडलं पाहिजे, अशा ठिकाणी मी बघत आहे. आणि मला जसं पाहिजे तसं भेटलं ना तर मी ही सोडणार आहे, कारण ना उगीच आपल्याला प्रॉब्लेम नको. आणि तसंही मी तुम्हाला की हे घर मला सोडायचं आहे म्हणून तुम्हाला मी तसंही सांगितलेलं आहे, तर लवकरच मी ते ट्राय करत आहे. पण मला का नाही का कालची न्यूज ऐकून खूप वाईट वाटलं आणि ॲक्च्युली मी व्हिडिओ बघितले ती, म्हणजे मुलं कसं तुम्हाला माहिती आहे कुठं बी गेले की व्हिडिओ बनवायची कामं असतात ह्यांना, तर मुलांनी हे केलेलं होतं तर ते मी बघितलं. ॲक्च्युली मला खूप वाईट वाटलं यार, खूप वाईट वाटलं. आणि त्या महिला चक्कर येऊन पडल्या म्हटल्यानंतर तर मला खूपच ही झालं. मी म वाटत होतं मला त्या साईटवरती जावं आणि तिथं थोडंसं शूट पण करावं आणि त्यांची मनं ऐकून घ्यावं किंवा थोडंसं त्यांना हे करावं. पण काय झालं माहिती आहे का, ती जाऊ शकत नाही कारण जवळच्यांची ओळखीचीच ते काम आहे. मग तिथं जाऊन आपण शूट करायला लागले की ते म्हणा आली का आमची इज्जत काढायला, <laughs> बरोबर ना. म्हणून मी गेले नाही. मला जेव्हा समजलं ना की ते म्हणजे मी मला आधी वाटायचं की जावं म्हणून, आणि मी म्हटलं ठीक आहे मग कुठल्या ह्याचा आहे, तर ते सांगितलं ना मला की म्हटलं अरे यार, अरे इथं जायचं म्हटल्यानंतर मग परत कसं होतं की म्हणजे आमची बदनामी करायला आली का आणि असं तसं, म्हटलं ती नकोच डोक्याला ताण, त्यापेक्षा तिथं नको जायला, जाऊ दे म्हटलं. मग आता कसं होतं, आपण सहज जातो हे करायला, मत ऐकून घ्यायला किंवा हे करायला. आणि आता माझं चॅनल आहे म्हटल्यानंतर व्हिडिओ पण बनवून हे करावं, पण ते झालं असं. ॲक्च्युली खरी परिस्थिती बघितल्यावरच तुम्हाला डोळे उघडतील आणि वाटेल ना की खरं आहे. पण काय करणार, ते जवळचे ओळखीच्यांचंच आहे ते काम. बिल्डर बिल्डर म्हटलं की असेच असतात खरंच. कुठला बी बिल्डर असला की हे असलंच आहे ह्यांचं. म्हणजे काय ते ह्यांना सवयीच असते माहिती आहे का, दुसऱ्यांचं नुकसान करायचं. आता काय लोक बुकिंग करून पैसे बिशे सगळं घेऊन बसला हा, लोकांचं नुकसान झालं हे झालं, आता ह्याचं ह्याला काय फरक पडतो आहे ना, लय अवघड आहे. म्हणून नाही का, मी तर जेव्हा बी माझ्या स्वतःच्या माझ्या स्वतःचं जेव्हा बी घेईल ना तेव्हा मी नक्कीच म्हणजे नाही का खूप विचार करून सगळं बघून सगळं हे डिटेल्स काढूनच निर्णय घेणार. तोपर्यंत असं नाही काय करायचं. स्वस्तात भेटले हे भेटले न कुठं बसायचं हे करत स्वस्तातलं कधी पण. कितीतरी ठिकाणी अशा कारवाई झालेल्या आहेत आणि बिल्डिंग पाडलेले आहेत, त्याच्यामुळं ते नकोच. तर <clears throat> काल एक असा किस्सा घडलेला आहे फ्रेंड्स, खूप वाईट वाटलं ऐकून. असं कुणासोबत घडून येऊ, कुणासोबत घडून ये, आपला दुश्मन जरी असला तरी त्याच्यासोबत सुद्धा घडून ये. आणि माझं तर असंच आहे, म्हणजे मी बोलन भांडल हे करण राग राग करण, पण असं मला कुणासोबत असं काही चुकीचं घडलं घडत असेल आणि घडले तर मी असं बघल, त्याची मजा घेईल किंवा त्याच्याबद्दल मला चांगलं वाटेल असं नाही. हा, मला कधीच तसं होत नाही. मी आता तुम्हाला एक किस्सा सांगते, त्या किस्सा ते माझा किती किस्स्याचे. आणि हा एकाने मला अशी पण कमेंट्स केलेली आहे की तुमच्याकडे बघून तुम्ही एवढ्या खुश कशा राहतात, तुमच्याकडे बघून तुम्हाला वाटत नाही की तुम्हाला एवढा सगळा त्रास असेल. तर असं नाही आहे. तर असं जर तुम्ही म्हणजे सतत रडत राहणं, तोंड सुकवून घेणं, तुमचे प्रॉब्लेम सतत हे करत बसणं, त्यालाच दुःखी आहे असं म्हणतात का तुम्ही? तर नाही. आपल्या अडचणी प्रॉब्लेम सोडून देऊन आपल्या जीवनात खुश राहणं, कारण त्या प्र ती प्रॉब्लेम आज नाही उद्या सुटणार आहे किंवा सुटणार बी नाही. आपला आपण एक एक दिवस आपला अनमोल आहे, आपण का वेस्टेज घालवायचा दुःखी होऊन? होते मी दुःखी, मी नाही म्हणत नाही, पण मी खूप झालं एक दिवस मी दुःखी होते, दुसऱ्या दिवशी मी लगेच फ्री होते, काही ना काही करत असते किंवा खुश राहते. आणि आपण आपल्याला स्वतःला खुश नाही ठेवणार तर आपल्याला खुश ठेवणारं तरी आहे कोण? मला खुशीत बघण्यासाठी माझे आई वडील नाही आहेत ना, मला खुश ठेवणारा माझा नवरा नाही आहे ना, मला खुश ठेवणारं दुसरं कोण आहे, मी एकटीच आहे ना. मग मला स्वतःला मी खुश ठेवण्याचा प्रयत्न करते. दुःखी हा माणूस, मी फक्त एकच विचार करते, काय मी दुःखी होते, मला टेन्शन असतं, प्रॉब्लेम असतात, सगळं असतं, पण मी फक्त नंतर परत एक विचार करते की अरे यार, फक्त त्या लोकांचा विचार करायचा ज्या लोकांचे एवढे मोठे मोठे दुःख आहेत, त्यांच्यासमोर आपलं काहीच नाही, किरकोळ आहे.
तरी पण ते जगतायत. निराश होतात का नाही? मग आपण कशाला व्हायचं? आजचा प्रॉब्लेम उद्या सुटल ना सुटल विचार नाही करायचा, पण दुःखी नाही राहायचं, मस्त हसून खेळून राहायचं. कुणाचं कुणाला वाईट बोलायचं नाही स्वतःहून, आणि कुणी बोललं तर सोडायचं नाही. माझं एकच म्हणणं असतं, एक तर कुणाला कुणाच्या वाट्यात जायचं नाही आणि कुणी डवसलं तर सोडायचं नाही. मग म्हणा ना कुणी नागासारखी आहे म्हणून चालते, मला काही फरक पडत नाही. कारण ना मी कधीही स्वतःहून बघा कधी कुणाला म्हणजे असं वाईट साईड बोलत नाही किंवा कुणाचं वाईट विचार करत नाही किंवा कुणाचं वाईट व्हावं. उलट माल मला जर कुणी काय घेतलं असेल ना तर मला असं वाटतं अरे यार किती छान झालं, अजून घे. असंच नाही तर तुम्हाला सांगते, माझी एक मैत्रीण आहे आणि तिचा नवरा, तिच्या नवऱ्याने मागच्या वर्षी बंगलो घेतला, रो बंगलो. रो बंगलो घ्यायचं त्यांचं सुरू झालं. सुरू झाल्याच्या नंतर मी तिला एकच सांगितलं, बघ बाई घे म्हटलं, परंतु तुझ्या नवऱ्याच्या नावावरती एकट्याच्या ठेवू नको, दोघांच्या नावावरती, तरच तू तयार हो. कारण ना तिच्या घरचे असे लोक होते, तुम्हाला सांगते, तिच्या घरचे खूप नालायक लोक आहेत. म्हणजे तिचा दीर झाला, तिचा सासू झाली आणि सासू सासरे खूप हलकट आहेत आणि हिचा नवरा एकदम भोळा आहे. मी तुम्हाला सांगते, भोळा रा रामच म्हणावं की काही नाही, कुणी हे केलं की हं हं म्हणणार, कधी वाकड्यात जाणार नाही, कधी हे करणार नाही, असा आहे तो. आणि तिच्या नवऱ्याचा तसा स्वभाव. आणि आपण आता शेजारी राहिल्यानंतर किंवा आपण कॉन्टॅक्टमध्ये असल्यानंतर आपल्याला जर ती सांगत असेल समोरची व्यक्ती आज असं केले, तसं केले, तसं केले, तर आपल्याला लक्षात येतच की माणसं कशा विचाराचे आहेत, काय आहेत. मला ते माणसं कशा विचाराचे आहेत ही लक्षात आल्यानंतर मी तिला फक्त एकच म्हटलं, बघ बाई तुझा नवरा असा आहे म्हटलं, तू एकच काम कर, त्याच्या एकट्याच्या नावावरती नाही आहे म्हटलं, तुमच्या दोघांच्या नावावरती घ्यायचं घ्यायचं असं तू तयार कर. तर मग तिनं त्याला म्हटली वाटतं की माझ्या नावावरती घ्यायचं आहे असं तसं. तर तो म्हणजे आधी नानू करत होता, पण नंतर तयार झाला तो की तिनं डायरेक्टली सांगितलं, तो माझ्यापेक्षा लहान आहे, तिनं डायरेक्टली सांगितलं की ताई म्हणतात की दोघांच्या नावावरती घ्या म्हणून. मग ती ती म्हटले की नाही का माझ्याकडे आले आणि मला म्हणे ताई तुम्ही असं शिकवता काय? म्हटलं मी काही वाईट शिकवलो म्हणलं सांगा मला, सांगा म्हटलं तुमचा घर, तुम्ही तुमचा असा स्वभाव म्हटलं प्रेमळ, कुणाला दुखवणार नाही, हे करणार नाही, तुम्ही दुस सगळ्यांचं हो हो म्हणणार, जी जसं सांगेल तसं ऐकणार, म्हटलं तुमचा असा स्वभाव, तुमच्या घरचे लोक कसे आहेत म्हटलं, तिला किती त्रास देतात हां. आणि म्हटलं जर उद्या काही झालं, तुम्हाला जर काही झालं, होऊ नये पण एक विचार असतो म्हटलं, तुम्हाला जर काही झालं तर तुमच्या नावावरती एकट्याच्या राहिलं आणि तुम्हाला जर काही झालं तर तुमचा भाऊ भाऊजई येऊन राहिले, आमचं आहे म्हटले, सा तुमची आई म्हणली माझ्या मुलाचं आहे, तर मग हिनं करायचं काय म्हटलं, त्यांच्यासोबत रडगाणं करत राहायचं का म्हटलं. ह्यामुळं मी तिला तशी सांगितले म्हटलं, बाकी तुमची तुमची मर्जी, आणि माझ्या सांगितल्याने तुम्ही करणारच आहेत का म्हटलं, किंवा ती झालंय का, तुमचं काही नुकसान झालंय का म्हटलं, आणि मी जी सांगितले त्याच्यापासून तुमचं काही नुकसान होणार आहे का भविष्यामध्ये. आपण कधी पण म्हणलं निगेटिव्ह न विचार करता पॉझिटिव्ह निगेटिव्ह दोन्ही विचार करून बघायचे असतात की तुम्हाला काय योग्य वाटतंय म्हटलं. कारण ना म्हटलं मी हे भोगले, माझ्या लेकाचं, माझ्या भावाचं, माझ्या ह्याचं, माझ्या त्याचं, आणि आम्ही काय उपरे आहेत का म्हटलं, ही मी भोगले म्हणून मी तिला सांगितले, बाकी तुमची मर्जी राहिली म्हटलं. आणि तिला मी सांगितले की तुझ्या नवऱ्याला नाही म्हणलं तर माझ्यापर्यंत आण किंवा माझं नाव सांग, म्हणून तिने तुम्हाला सांगितलं, नाहीतर तिनं नाव सांगितलं नसतं म्हटलं. आणि म्हटलं माझं काही चुकतंय का तुम्हीच सांगा म्हटलं. तर ते त्यांना मी कसे करायचे माहिती आहे का, त्यांचं आणि तिचं पटायचं नाही, दोघांचं नवरा बायकोचं पटायचं नाही. लग्न होऊन एक मुलगी झाली होती तरी पण त्या दोघांचं पटत नव्हतं. आणि ते काय करायचे की नाही का, माझी काही कामं असायची त्यांच्याकडे म्हणून मी त्यांना फोन करायचे ना, तर ती त्यावेळेला माझ्याकडे गरानं करायची. तर मी ते त्यांना समजून सांगायचे की नाही असं नका करू, असं नका म्हणू, तसं करा, असं करा, लहानच आहे, समजून घ्यायला पाहिजे, असं करायला पाहिजे. मग मी तिला पण सांगायचं की नवरा एवढा चांगला आहे, त्याला त्रास नको देऊ, किंवा ती काय म्हणतोय, त्याला काय पाहिजे काय नाही हे बघत जा. आणि ती कशी करायची, सासूनं काय म्हणलं की नवऱ्यावर राग, हे दिरानं काय म्हटलं की नवऱ्यावर राग काढायची, आणि ह्या दोघांमध्ये खूप भांडण व्हायचं, खूप भांडण व्हायचं. आणि तो सारखं मला सांगायचा की ताई भांडती, ताई भांडती. मग मी तिला सांगितलं की बाई तू तुझ्या हातानं तुझा संसार कशाला वाटोळ करते, म्हणजे तुझं तुमचे तू सासरे सासूनं काही बोलले म्हणून भांडणार हे करणार म्हटलं. आणि त्यांना तेवढंच पाहिजे, त्या लोकांना तेवढंच पाहिजे की तुमच्या दोघांमध्ये व्यवस्थित वातावरण राहू नये, आणि तुम्ही कशाला तसं करताय म्हटलं, त्यांना हे देताय, हसू देताय, तुम्ही उलट चांगलं राहिलं पाहिजे म्हटलं दोघांनी पण. त्यांनी किती बी सांगू दे, शिकवू दे, तुम्ही ऐकायचं का नाही ऐकायचं तुमच्या मनावरती आहे म्हटलं. मग तिला ती पटलं की हा बरोबर म्हणतात ताई की मी खरंच ह्यांचा राग ह्यांच्यावरती काढते आणि त्याच्यामुळं आमच्या दोघांचं पटत नाहीये. मग ते अशाने प्रेम कमी होतं दोघांमधलं. मी तिला एवढंच सांगितलं. मग तिला ती पटल्याच्या नंतर तिनं थोडंसं तिच्यामध्ये चेंजेस केले आणि मग ते ती त्यांना तिनं सांगितलं होतं की असं आता कोणी कोणाला पण चेंज वाढल्यानंतर म्हणणारच ना की अरे तू असं. तर तिनं ते सांगितलं की ताईमुळं मा नाही का माझ्यामध्ये बदल झाला आहे किंवा बदल व्हायला लागला आहे असं तसं. खरंच ताई खूप चांगलं शिकवतात, असं हे करत नाही, संसार मोडत नाहीत कुणाचा किंवा असं वाईट शिकवत नाहीत. मग त्यांनी त्याला तो अनुभव होता, तो घरी आल्याच्या नंतर आधी तसा बोलला आणि नंतर म्हणे मला काही माहीत नाही का ताई तुम्ही वाईट शिकवणार आहेत का, तिच्यामुळं तू तुमच्यामुळं तिच्यात कितीतरी बदल झालाय आणि म्हणूनच मी तिला तुमच्याकडे येऊ देतो, जाऊ देतो, बोलू देतो, तुमच्याकडे ती तीन तीन चार चार तास असते. मी ॲक्च्युली खरंच तीन तीन चार चार तास राहायची माझ्याकडे ती. जेवढा विश्वास ती तिच्या स्वतःच्या सासूवरती ठेवत नव्हती ना, तेवढा विश्वास ती माझ्यावरती ठेवायची. म्हणजेच तिची मुलगी कधीही तिनं लाईफमध्ये कुणाकडे सोडली नव्हती लहान असताना. ती माझ्याकडे ती मुलगी, दोघंही नवरा बायको माझ्याकडे ती मुलगी दोन दोन तीन तीन तास सोडून जायची, कारण त्यांना माझा स्वभाव माहिती होता होता आणि त्यां त्या म्हणायच्या स्वतःच्या लेकराला कमी पण ताई माझ्या मुलीला चांगलं सांभाळणार मला माहिती.
कारण ना ती मुलगी छोटी तीन ते तीनच वर्षाची होती, साडेतीन वर्षाची, आणि ती सगळं घरी जाऊन सांगायची की मी तिला घरी कसं करते, काय देते, काय नाही देत, तिला किती रागवते, काय करते, काय चांगलं शिकवते. त्याच्यावरून पण त्यांना अनुभव आला. तर मग ते म्हणे की ताई तुमच्यामुळं माझ्या मुलीमध्ये बी फरक आहे आणि माझ्या बायकोमध्ये फरक आहे, त्याच्यामुळं मी तुमचं ऐकणार. आणि त्यांनी तो रो रो बंगलो घेतला ना तर दोघांच्याच नावावरती घेतला, दोघांच्या दोघांच्या नावावरती केला. आणि ॲक्च्युली त्या असं झालं, त्यांचे खरे चेहरे समोर आले. त्यां ॲक्च्युली त्यांचे वडील, आई, भाऊ सगळे त्याच्या त्याच्यावरती भांडत उठले, त्याला काय काय बोलायला लागले, त्रास द्यायला लागले, हे कराय म्हणजे नाही का त्यांचं सगळं फिसकटून गेलं. का तर फक्त बायकोच्या नावावरती हे ना घर घेतलं. मग त्याच्यावरून परत त्यांना ती तिनं मला सांगितलं ना, बघा ताई म्हणे असं केलं तर असं भांडायला लागल्यात, असं करायला लागल्यात, आणि त्या बायकोच्या नावाने घेतलं, असं केलं तसं केलं. तर <clears throat> त्यावेळेला ती पण म्हटली, ताई thank you बरं का, माझ्या डोक्यात घालून दिलं तुम्ही. आणि खरंच या लोकांचे चेहरे समोर यायला लागले की ह्यांना आमच्याकडून पाहिजे काय होतं आणि म्हणून हे आमच्याशी बोलत होते. आणि आज आम्ही काहीतरी स्वतःसाठी निर्णय घेतलाय तर हे लोक लगेच आम्हाला. ती त्यांच्या घरी गेली ॲक्च्युली, ती त्यांच्या घरी गेली तर ह्या ह्यांना घरात पण घेतलं नाही, बोलले पण नाही, फक्त त्यांनी त्याच्या बायकोचं नाव लावलं म्हणून. हां, तर त्याच्या त्याच्या पण निदर्शनात आलं की ताई म्हणल्या होत्या ते बरोबर होतं. नंतर तो पण मला म्हणे की ताई बरोबर आहे, तुम्ही जे म्हणलात ना तसंच घडलंय आणि नाही का खरंच त्यांचं मन तसं आहे आणि खरंच त्यांच्या मनामध्ये तसं होतं म्हणूनच ते मला म्हटलं अहो ही अनुभवाची बोल आहेत आणि अनुभवाची शिकवण आहे म्हटलं माझी. कारण ना मी जे शिकते आणि मी ज्याच्यातून गेलेली असते ना मी तीच बोलत असते, मी असं फालतूकची बडबड नाही करत. कारण मी ज्या ज्या गोष्टी भोगलेल्या असतात मला असं वाटतं की यार समोरच्यानी भोगू नये म्हणून त्याला अलर्ट करायचं, बस एवढाच हेतू असतो, बाकी काहीच नसतो. तर तुम्हाला सांगते आज ते दोघंजण मस्त सुखाने संसार करतायत, स्वतःचं त्यांचं घर झालंय, राहिले फक्त त्यांना आता मुलाची अपेक्षा आहे, मुलगा व्हायचा आहे, तर आता ती देवाची इच्छा राहिली. परंतु एक वर्ष सहा महिने बहीण भाऊ सगळे बोलत नव्हते, येत नव्हते, जात नव्हते, पण आता त्यांनी सांगितलं मला की येत आहेत जात आहेत, कारण त्यांना पण कळून चुकलेलं आहे की आता ऑप्शन नाही आहे. आणि अहो बरोबरच आहे, त्यांना लग्न करून आणली आहे एवढ्या लोकांमध्ये, ती बायको आहे आणि तिचा अधिकार आहे, बरोबर आहे ना. आणि उद्या तिच्या मेन म्हणजे तिच्या नवऱ्याच्या कमाईचं आहे ती, खरं तर त्याच्या वडिलाचा एक रुपयाही नाही आहे, तर मग काय अधिकार आहे ह्यांचा त्याला तसं बोलण्याचा किंवा त्रास देण्याचा, बरोबर ना. कारण त्याच्या स्वतःच्या कमाईचं आहे, तो स्वतःच्या कमाईचं त्याच्या बायकोच्या लेकराच्याच नावाने घेणार, दुसऱ्या कोणाच्या नावाने घेणार. काहीच मूर्ख लोक असतात जे बायकोचा आणि लेकरांचा विचार करत नाहीत. असे असे आम्ही कितीतरी बघितलेले आहेत की जी म्हणजे नाही का मुलगा गेल्याच्या नंतर ॲक्च्युली तुम्हाला सांगते काही देत नाहीयेत.
काही दे देणं घेणं करत नाहीत, काही नाही, तू परेशान करतात आणि त्या बिचारीचे हाल होतात आणि मुलांचे बी हाल होतात. असे कितीतरी बघितलेले आहेत आम्ही. त्यामुळे मला असं वाटतं की यार असं नका, नाही व्हायला पाहिजे की लग्न झाल्याच्या नंतर तिच्या नवऱ्याच्या कमाईचं जी आहे ती त्याच्यावर तिचा बी अधिकार आणि तिच्या मुलांचा बी अधिकार असायलाच पाहिजे. आईवडिलांचा आईवडिलांचा बी अधिकार, पण आईवडिलांचा अधिकार काय असायला पाहिजे? दोन पैसे तुम्हाला लागतायत ते देणं, खाणं पिणं बघणं, दवाखाना बघणं, हे करणं त्या मुलाचं आधी हे कर्तव्य आहे आणि सुनेचं पण कर्तव्य आहे, ते त्यांनी निभवावं. परंतु मी हिला पण सांगितलं होतं, आज तुम्ही किती जरी नाही म्हटलात आणि काही जरी केलं तर उद्या ते तुम्हाला त्यांचं करायचंच आहे आणि करावंच लागेल. त्याच्यामुळं म्हणजे नाही का मी त्यांचं तोंडच बघणार नाही, मी हेच करणार नाही, असं होत नसते. आपलं आपले कर्तव्य आपले आपण पार पाडायचे असतात. जसं म्हटलं मी तुला सांगितलं की तुझ्या नवऱ्याला काही झालं तर तुझ्या न नवऱ्याच्या नंतर तुझ्यासोबत असं होऊ शकतं, तर एक विचार कर की आज जर तू तिच्यासोबत तसं केलं, तुझ्या सासूला जर तशी वागणूक दिली, उद्या तू पण कुणाची तरी सासू होशील, तुझ्यासोबत तुझी सून तशी वागल, मग तुला चालणार आहे का? नाही ना. म्हणून आपण ते परत फेड आहे प्रत्येकाला, म्हणून आपण जसं करू तसं बी आपल्याला भेटणार आहे. मग तुम्ही ते चांगलं करायचं का वाईट करायचं ते तुमच्यावरती अवलंबून आहे, बरोबर ना? तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बाय बाय.